बातमी आहे गुगल मॅप वापरणाऱ्या मोबाईल धारकांसाठी. उत्तर प्रदेशातील बरेली आणि बदायूं गावाच्या सीमेदरम्यान रामगंगा नदी वाहते. या नदीवर मोठ्या लांबीचा पूल बांधण्यात आला होता. पावसाळ्यात नदीला आलेल्या पुरात या पुलाचा अर्धा भाग वाहून गेला होता. फरीदपूर येथे विवाह सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आपल्या चारचाकी वाहनाने तीन इसम जात होते. येथील परिसराबाबत कुठलीही माहिती नसल्याने गुगल मॅप लावून ते प्रवास करत होते. प्रवास करत असतानाच ते रामगंगा नदीवरील अर्धवट अवस्थेत तुटलेल्या पुलावर आले. पुढे पूल तुटलेला असल्याचे गुगलने दाखवले नाही किंवा तशी कोणत्याही प्रकारची सूचना गुगलकडून मिळाली नसल्याने ते गुगल मॅपवर विश्वास ठेवून ते भरधाव वेगाने मार्गक्रमण करत होते. पूल तुटलेला आहे हे त्यांच्या जेव्हा लक्षात आले असेल तेव्हा वाहनाचा वेग नियंत्रित करण्यात त्यांना अपयश आले आणि त्यांचे चारचाकी वाहन म्हणजे कार त्या अर्धवट तुटलेल्या पुलावरून 25 फूट नदीपात्रात कोसळली. या कारमधून प्रवास करत असलेल्या तिघांचा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. फरीदपूर पोलिसांना घटनेचे वृत्त कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना घटनेबाबत कळवण्यात आले असून शवविच्छेदनासाठी शव पाठवण्यात आले आहे. त्यामुळे गुगलवर विश्वास ठेवून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना ही घटना म्हणजे सावधानतेचा इशारा आहे. गुगल मॅपच्या आधारे प्रवास करणाऱ्या वाहनधारकांनी रस्त्यात थांबून जाणकारांकडून पुढील रस्त्याची माहिती घेऊन प्रवास करणे गरजेचे आहे. गुगलवरील अतिविश्वासामुळे जीवावर बेतू शकते हे मात्र नक्की. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.